बातमी संभाजीनगरहून. संतोष लड्डांच्या घरावरील दरोडा प्रकरणी एन्काउंटर झालेल्या आरोपीच्या बहिणीला पोलिसांनी बोलावलेलं आहे. रोहिणी खोतकरला पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बोलावण्यात आले. बहीण आणि वडिलांनी आधार कार्ड सादर केलेलं आहे. संतोष लड्डा यांच्या घरावरील दरोडा प्रकरणी एन्काउंटर झालेला मुख्य आरोपी अमोल खोतकर याची बहीण रोहिणी खोतकरला पोलिसांनी बोलावलेलं आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, अमोल खोतकरची जी बहीण आहे रोहिणी खोतकरला पोलिसांनी बोलावलेलं आहे, पण त्याचं कारण नेमकं काय समोर येऊ शकतंय का? कारण त्यांनी तर सीबीआय चौकशीची मागणी केलेली होती, याच अनुषंगाने काही चर्चा होईल का?
नक्कीच ते जर पाहिलं गेलं संतोष लड्डा यांच्या घर घरावरती दरोडा झाला होता आणि त्यामध्ये अमोल खोतकर हा मुख्य संशयित आरोपी होता आणि त्याचं पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर त्याची बहीण जी आहे रोहिणी खोतकर हिना थेट पोलिसांनी फेक एन्काउंटर केलं, सुपारी घेऊन एन्काउंटर केलं असल्याचा आरोप जो आहे तो केला होता. त्यानंतर अमोल खोतकरचे सहकारी जे आहेत त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या प्रकरणी सध्या सतरा जण जे आहेत ते ताब्यात घेतलेले आहे आणि सतराही जणांनी जे आहे ते अमोल खोतकरांचं नाव घेतलेलं आहे. संपूर्ण सोनं जे आहे ते अमोल खोतकर खोतकरकडेच असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता त्याच अनुषंगाने त्याच्या बहीण आणि वडिलांना नोटीस जी आहे जी पोलिसांनी बजावलेली आहे. आपलं आधार कार्ड घेऊन या असं देखील पोलिसांनी त्यांना नोटीस बजावली होती. त्यानंतर रोहिणी खोतकर आणि त्याचे वडील जे आहेत त्यांनी दोघांनी आपले आधार कार्ड जे आहे ते पोलिसांकडे जमा केलेले आहेत. कारण अमोल खोतकरकडे सोनं असल्याचा संशय जो आहे तो त्यांना आलेला आहे पोलिसांना आणि त्याच अनुषंगाने त्याच्या कुटुंबियाची चौकशी जी आहे ते पोलीस करत आहेत.
अगदी
एकीकडे पाहायला गेलं तर अमोल
अगदी सोबतच राहा विजय, अजून एका बातमीची आपल्याकडून तपशील जाणून घ्यायचे.